नमस्कार सर्वांना. आज आपण आपल्या 15 दिवस, या 15 दिवसामध्ये आपल्याला कशा प्रकारे पेपरची तयारी करता येईल, आपलं कॉम्पिटिशन किती असणार आहे, ह्या प्रत्येक गोष्टीसाठी आपण अगोदर चर्चा करूया. कारण की एक आपल्याला बघा मोटिवेशन सुद्धा मिळतं जास्त जर फॉर्म आलेले जर असतील त्या कंडिशनमध्ये, ओके, आणि कमी जर फॉर्म आलेले असतील तर एक मनाला दिलासा मिळतो. म्हणजे दोन्ही गोष्टीला आपल्याला समजून घ्यायचं आहे, फॉर्म हे जास्त आलेले आहे का किंवा कमी आलेले आहेत इतर एक्झामिनेशन आणि इथं आपलं सिलेक्शन होऊ शकतं का, प्रत्येक गोष्टीवरती चर्चा करणारच आहे. या अगोदर बघा सर्वांनी आता एकदा कन्फर्म करायचं आहे, माझ्या लॅपटॉपची स्क्रीन तुम्हाला विजिबल होत आहे का? बघा, ज्या विद्यार्थ्यांनी अजूनपर्यंत आपला जे काही महापारेषणचा ई बुक कोर्स परचेस केलेला नाही ते नक्कीच परचेस करू शकता फक्त 299 मध्ये. ओके, याची प्राइस आहे 299. यामध्ये बघा व्हिडिओ क्लासेस आहेत का, तर यामध्ये पूर्ण व्हिडिओ क्लास अपलोड झालेला नाही आहे, परंतु मॉक टेस्ट हे कंप्लीट झालेले आहेत. 110 गुणांची कंप्लीट तयारी असेल, नोट्स सुद्धा आहे त्याच्यामध्ये, चांगल्या प्रकारे नोट्स वाचू शकता तुम्ही आणि चांगल्या प्रकारे 110 गुण मिळू शकता. जर तुम्हाला असं वाटत असेल की माझा वेळेत पेपर पूर्ण होईल किंवा नाही, पेपरचा इंटरफेस कसा असणार आहे, लँग्वेज स्विचिंगमुळे जो काही माझा एक्स्ट्रा वेळ चालला जाईल त्याच्यामुळे मला प्रॅक्टिस कशी करता येईल, तर बघा महाराष्ट्रामध्ये एकमेव आपली Ak Perfection Academy आहे जे तुम्हाला 2 लँग्वेजमध्ये मॉक टेस्ट प्रोव्हाइड करत आहे. अजून मॉक टेस्ट आपल्या स्टार्ट झालेले नाही, उद्यापासून पहिली मॉक टेस्ट होईल. बघा ह्या ज्या 10 मॉक टेस्ट आहेत ना, 1 2 3 4 5, आता सपोज आता उद्याची आहे 20 तारीख, 20 तारखेला पहिली असेल, 21 तारखेला दुसरी, तिसरी असेल 22 तारखेला, चौथी असेल 23 तारखेला, म्हणजे इतर विद्यार्थ्यांच्या बरोबरीने तुम्ही चालणार आहे. आतापर्यंत आपण टेस्ट सिरीज ही लॉन्च केली नव्हती. आता लक्षात ठेवा 5 6 7 8 9 आणि 10, 25 तारखेला 6 नंबरची टेस्ट, त्यानंतर 26ला, 27ला आणि 28 आणि 29 तारखेला सर्व तुमच्या मॉक टेस्ट ह्या कंप्लीट झालेल्या असतील. ओके, आणि 30 तारखेला मी काय करेल तर बघा बऱ्यापैकी ते सरप्राईज ठेवतो. तर नक्कीच तुम्हाला हे मॉक टेस्ट सिरीज परचेस करू शकता. प्राइस फक्त किती आहे तर 225 रुपये फक्त. ओके, जास्त प्राइस न ठेवण्याचं कारण बघा, आता बाकीच्या ठिकाणी जर तुम्ही बघितलं तर फक्त आणि फक्त बघा 40 आणि 80 प्रश्नांची म्हणजे मराठी, त्यानंतर बघा क्वांट आणि रिझनिंग ह्याचीच प्राइस 250 आहे. तुम्ही जर फुल मॉक टेस्ट जर म्हटलं तर जवळपास 500च्या प्लसच प्रत्येक ठिकाणी मॉक टेस्ट अवेलेबल आहे. म्हणून आपण तुमच्यासाठी काय केलेलं आहे, महाराष्ट्रामध्ये लँग्वेज स्विचिंग युनिक पॉईंट असणार आहे आपला. ओके, IBPS चे 5 ऑप्शन सुद्धा असणार आहे आणि 10 फुल मॉक टेस्ट फक्त आणि फक्त 50 रुपयामध्ये, 250 रुपयामध्ये असणार आहे. सोबत 50 प्लस मॉक टेस्ट असणार आहे. तर बघा इथं 40 चॅप्टर वाईज मॉक टेस्ट आपण अकाउंटिंग वरती टाकलेले आहेत आणि 10 जे काही चॅप्टर मॉक टेस्ट आहेत ते आपण याच्यावरती टाकलेले आहेत मराठी व्याकरणवरती. ओके, बाकी आणखी अपलोड व्हायचं बाकी आहे. जर कंटेंट जर झालं तर आता सध्याच्या कंडिशनमध्ये तुम्हाला हे 50 मॉक टेस्ट सोबत 10 मॉक टेस्ट मिळणार आहे. ओके, समजून घ्या, 10 फुल मॉक टेस्ट आणि 50 सेक्शनल मॉक टेस्ट. ओके, आता येऊया आपण अर्ज किती आले. अर्ज किती आले हा महत्वाचा मुद्दा आहे आणि त्यासाठीच तुम्ही व्हिडिओ लॉग इन केलेला आहे. बघा आता ऑफिशियल नोटिफिकेशन आहे. बघा ज्या विद्यार्थ्यांनी असिस्टंट इंजिनियर सिव्हिलचा फॉर्म भरलेला आहे तर आता मी इथं दुसऱ्या कोणत्याच पोस्टचा विचार करणार नाही, फक्त आणि फक्त माझं जे टार्गेट आहे, जे फोकस आहे त्यावरती चर्चा करतो. बघा ज्या विद्यार्थ्यांनी लोअर डिव्हिजन क्लर्कसाठी अप्लाय केलेलं आहे फायनान्स अँड अकाउंटसाठी, तर बघा SC कॅटेगरीचे तुम्ही जर असाल तर बघा 6630 एवढे टोटल फॉर्म आलेले आहेत. किती आलेले आहे? 6730 आलेले. लक्षात घ्या किती आलेले आहे? 6730. ST कॅटेगरीचे असाल तर 2400 फॉर्म आलेले आहे तुमच्या कॅटेगरीचे. विजयचे जर असाल तर 1065 आलेले आहेत. NTB चे जर असाल तर 1145 फॉर्म आलेले आहे. NTC कॅटेगरीचे असाल तर 1140 फॉर्म आलेले आहेत. NTD कॅटेगरीचे असाल तर 516 फॉर्म आलेले आहेत. त्यानंतर बघा SBC कॅटेगरीचे असाल तर 665 एवढे फॉर्म आलेले आहेत. ओके, त्यानंतर बघा SCBC जर म्हटलं तर 2004 आलेले आहेत आणि OBC चे जर म्हटलं तर 10,055 एवढे फॉर्म आलेले आहेत. सोबत EWS कॅटेगरीचा जर विचार केला आपण तर EWS चे फक्त आणि फक्त 849 फॉर्म आलेले आहे इतर कॅटेगरीच्या आणि जागेंच्या त्यांचं कॉम्पिटिशन कमी आहे. त्यानंतर बघा ओपनचं जर पाहिलं तर 8840 एवढे फॉर्म आलेले आहेत. टोटल जर फॉर्म पाहिले तर ते आहे 35,409. ओके, 35,409 फॉर्म आलेले आहे. मी बघा 1 ते 2 दिवसा अगोदरच तुम्हाला सांगितलं होतं जवळपास 32 ते 35 हजार अशाच प्रकारे फॉर्म असणार आहे आणि परीक्षेला उपस्थितांची संख्या जास्तीत जास्त 25 ते 28 हजार मुलं उपस्थित असतील. ओके, कारण की यामध्ये हौशे गौशे नवशे प्रत्येक प्रकारच्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेला आहे.
आशा करतो दिलेली माहिती सर्वात फास्ट आणि सर्वात अचूक आपल्या अकॅडमीने प्रोव्हाइड केली असेल. व्हिडिओ जर खरं मनापासून जर आवडत असेल, ओके, तर सर्व विद्यार्थ्यांनी एकच काम करा, जर व्हिडिओ आवडत असेल ना लाईक करा, लगेच लाईक करा. आणि ज्यांनी अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नाही चॅनलला त्यांनी सबस्क्राईब करून घ्या. बघा आता जे काही हँडिकॅप कोट्यामध्ये असतील किंवा स्क्राईब असतील किंवा एक सर्व्हिसमॅन असतील तर तुमचे फॉर्म बघून घ्या. ओके, VI साठी 278 फॉर्म आलेले आहेत. त्यानंतर बघा PH साठी आहेत 52 फॉर्म, असे टोटल 330 आलेले. स्क्राईब जर असाल तर 147 फॉर्म आलेले आहे आणि एक सर्व्हिसमॅन साठी 69 फॉर्म आलेले आहेत. ओके, एक सर्व्हिसमॅनचं तसं सुद्धा कट ऑफ कमीच जाणार आहे. ओके, तुम्हाला जर 80+ जरी असले तरी तुमचं इथं सिलेक्शन होणार आहे या एक्झामिनेशन मध्ये, कारण की अकाउंट आहे, टेक्निकल क्वेश्चन असणार आहे आणि वय जास्त झालेलं असणार आहे, बरोबर आहे. बघा आता वयाच्या हिशोबाने तुमचा कट ऑफ कमीच जाणार आहे. जेवढे विद्यार्थी लाईव्ह आहेत सर्वांनी एकदा पटापट लाईक करून घ्या, सर्वांनी लाईक करून घ्यायचं आहे. सर्वांना गुड मॉर्निंग. हृदयनाथ सर, तुम्ही काय करा माहिती आहे का, जी लिंक आहे ना आपली, लिंकने लॉग इन करा आणि तिथून डाउनलोड करा, तिथून लगेच होऊन जाईल. बरेचसे विद्यार्थ्यांना बघा, ऐका, ज्यांनी कोर्स परचेस केला, ज्यांना डाउनलोडिंगचा एरर येत आहे त्यांनी काय करा माहिती आहे का, ही आपली वेबसाईट आहे, बरोबर आहे. इथं सपोज आपण ऑल कोर्सेसमध्ये ज्यावेळेस जातो, हा कोर्स तुम्ही परचेस केला सपोज, सिंपल काय करा माहिती आहे का, आता एक PDF तुम्हाला डाउनलोड करून दाखवतो, यावरती क्लिक करा. आता सपोज मला ही PDF download करायची आहे, मी यावरती क्लिक करेल आणि इथं कोपऱ्यामध्ये डाउनलोडचा ऑप्शन आहेच, इथं क्लिक केलं, सिंगल क्लिकमध्ये माझी PDF download झालेली तुम्हाला दिसेल. आता बघा इथं झालेले, ठीक आहे, detail syllabus and mock distribution. अशाच प्रकारे तुम्हाला इतर सुद्धा करायचे आहेत. आशा करतो सर्वांना दिलेली माहिती समजली असेल. किती फॉर्म आले, प्रत्येक विद्यार्थी मला मेसेज करत होते, कॉल करत होते. आता मला जसा ॲक्च्युअल डेटा मिळाला डायरेक्ट मी व्हिडिओ घेऊन आलो. ओके, ठीक आहे. तर बघा आजच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये मग एवढंच, इथेच थांबूया. सर्वांचे खूप खूप मनापासून धन्यवाद. ज्या विद्यार्थ्यांनी अजूनपर्यंत आपला ई बुक आणि मॉक टेस्ट बॅच घेतली नाही त्यांनी नक्की परचेस करून घ्या. यामध्ये व्हिडिओ लेक्चर सुद्धा आता अपलोड होत आहेत. ओके, बघा आता नोट्सच्या आणि मॉक टेस्टच्या, बघा नोट्सच्या किमतीमध्ये मॉक टेस्ट फ्री, मॉक टेस्टच्या किमतीमध्ये बघा नोट्स फ्री, आणि या दोन्हींच्या बघा किमतीमध्ये परत आपण व्हिडिओ सुद्धा तुम्हाला याच्यामध्ये काय करत आहे तर फ्रीमध्ये टाकत आहे. ओके, इथं मराठी व्याकरणच्या आपण चॅप्टर वाईज नोट्स सुद्धा टाकलेले आहेत. त्यानंतर मॅथ रिझनिंगचे TCS चे PYQ टाकलेले आहे प्रॅक्टिससाठी. आता यानंतर बघा ज्या विद्यार्थ्यांनी अजूनपर्यंत महापारेषणचा विचार करत आहे तर नक्की परचेस करा. असं जरुरी नाही की AK perfection अकॅडमीचीच मॉक टेस्ट घेतली पाहिजे, कुठल्याही अकॅडमीची घ्या पण घ्या. ओके, जेवढा जास्त सराव कराल तेवढा तुम्हाला टायमिंग जे काही मॅनेजमेंट आहे ते समजून जाईल. ओके, आणि परीक्षेमध्ये चांगल्या प्रकारे तुम्ही स्कोअर कराल आणि काय म्हणता येईल त्याला 100 जे काही 30 प्रश्न असतील ते तुम्ही डायरेक्ट डोळ्याने बघसाल. नाहीतर काही विद्यार्थी 110 प्रश्नांवरतीच त्यांचा टाइम सबमिट होतो, तर असं झालं नाही पाहिजे, म्हणून सराव करा. ओके, तर असो आजच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये मग एवढंच, इथेच थांबूया. सर्वांचे खूप खूप मनापासून धन्यवाद. Thank you.